समर्थ. नमस्कार सर्व ताईंना. चला, आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. देवाची पूजा माझी झालेली आहे. आमच्या आईला दूध गरम करून दिले, तिने दूध पिले आणि आमच्या दिदीने जी चहा पाण्याची भांडी होती ती घासून घेतली, झाडू मारून घेतला आणि मी माझ्या स्वयंपाकाला लागले. मेथीची भाजी केलेली आहे, कारण हिवाळ्याची मेथीची भाजी छान मिळते आणि आपल्या शरीरासाठी ती खाल्लेली चांगली पण असते. तुरीची डाळ टाकून अशी मेथीची भाजी मी केलेली आहे. भाजी आपली छान इथं होती आहे. लाईटीच्या शेगडीवरती मी भाजीचं ठेवून दिलं आणि दुसरी भाजी ते पण तुम्हाला दाखवते. मशरूमची भाजी करणार आहे. मशरूमच्या भाजीची सर्व तयारी मला दीदीने करून दिली. कांदा कापून दिला, टोमॅटो कापून दिले आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून तिने कापून ठेवलेला आहे, सोलून दिला. मशरूम पण तुम्हाला दाखवते. गरम पाण्यामध्ये मशरूम काढून घेतलेले आहे स्वच्छ करून. चला, आता मशरूमच्या भाजीला फोडणी देते. एक भाजी आपली झालेली आहे. आमची दीदी खाली पीठ मळते आहे. ती व्हिडिओमध्ये जास्त येत नाही, नको म्हणती. तिला हसायला येतोय. चला, ती पीठ मळताना तुम्हाला दाखवते नंतर. मशरूम गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून छान इथं असे कापून घेतलेले आहे आणि खलबत्त्यामध्ये लसूण सोलून ठेवलेला आहे. बारीक कुटून घेणार आहे लसूण मशरूमच्या भाजीसाठी. इथं मेथीची भाजी टाकलेली आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण वाटून. चला, आता मशरूमच्या भाजीला फोडणी देऊ. आज पूजा करायला मला खूप वेळ झालेला होता, कारण पहिले भाज्या बनवून घेतल्या. मी पूजा करेपर्यंत आमच्या दीदीने किचन ओट्यावर जो काही पसारा होता तो पूर्ण पसारा आवरून घेतला. बेसिंगमध्ये सर्व भांडे तिने घासायला घेतले व सुरुवात पण केली. ती आली तेव्हापासून खूप भांडे घासते आहे. त्यानंतर आम्ही लगेच दोघींनी मिळून चपात्या केल्या. एका साईडने दीदीने मला चपात्या बनवण्यासाठी उंडे करून दिले व एका साईडने मी चपात्या लाटल्या. चपात्या झालेल्या आहे. तव्यावरती भाकर होती आहे. आईसाठी एक भाकर केली, कारण ती चपाती खात नाही. आणि भाजी दाखवते तुम्हाला. मशरूमची सुकी भाजी केलेली आहे आणि डाळ घालून मेथीची भाजी. भाज्या पण आपल्या झालेल्या आहे. आणि इथं ह्या चपात्या बघा. इथं तव्यावरती भाकर केलेली आहे.
आम्ही दोघींनी स्वयंपाक केला तोपर्यंत आईचं इथं चाललेलं आहे शेंगा शिलण्याचं काम. गावावरून तिने त्या शेंगा आणलेल्या होत्या. थोड्या वेळासाठी त्या बाहेर ठेवलेल्या होत्या, कारण फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या होत्या. खूप छान हिरवेगार दाणे निघालेले आहेत या शेंगांमध्ये, दिसत असेल तुम्हाला ताईंनो. दुपारचे जेवण झाले, गप्पा झाल्या, त्यानंतर थोडा आराम केला व मी ठेवलेला आहे संध्याकाळचा चहा. चहा ठेवला आणि 2 ते 3 मिनटासाठी फक्त मी साईडला झाले तर चहा पूर्ण खाली गेला. लगेच मी पळत आले आणि चहाचं पातेलं उचलून घेतलं. किचन ओट्यावरती म्हणजे लाईटीच्या शेगडीवरती जो चहा सांडलेला होता तो पण मी लगेच स्वच्छ करून घेतला. चहा उतू गेलेला मला अजिबात आवडत नाही. चहा पावडरचं पुसायला पण मला खूप वैताग येतो, तरी पण मी ते लगेच पुसून घेतलं. पूर्ण किचन ओटा स्वच्छ केला व परत चहा लाईटीच्या शेगडीवरती ठेवला. कोणाकोणाला असा वैताग येतो ताईंनो, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच वेळा किचनवरती चहा आपला उतू जातो किंवा भाजीचं पण खरकटं खाली सांडतं, ते जर आपण तसंच ठेवलं तर पूर्ण वाळून जातं व लवकर निघत पण नाही. त्यामुळे आपण जर ते लगेच पुसलं तर आपला किचन ओटा पण नेहमी स्वच्छ राहतो.
हे बघा, आमच्या आईला चहा केलेला आहे पहिला. तिला कमी चहा पावडर लागते, आम्हाला जास्त चहा पावडर लागते, त्यामुळे मी आता परत चहा ठेवला आमच्यासाठी. नेऊन द्या आजीला, नंतर दीदी देते नेऊन. आमच्या इथं खूप थंडी पडलेली आहे आणि खूपच गार लागत आहे, त्यामुळे ती दिवसभर स्वेटर घालून असते आणि कानाला पण बांधून असतं तिच्या. चला, आमचा पण चहा झालेला आहे ताईंनो. संध्याकाळचा चहा केलेला आहे मी आता.
सागरला, दीदीला आणि मला असं मी परत चहा केलेला आहे. आई तसा चहा पित नाही, तरी पण थंडी असल्यामुळे मी तिला पहिला चहा करून दिला. आता आम्ही पण चहा पितो. तुम्ही पण या ताईंनो आमच्यासोबत थंडीचा गरम चहा पिण्यासाठी. आज आम्ही लवकरच चहा केलेला आहे, कारण थंडी असल्यामुळे. आमच्या दोघींसाठी दीदीने कपामध्ये चहा आणला. आईचा चहा पिऊन झालेला होता. थंडी खूप असल्यामुळे अंगावरती घेऊन इथं कोण झोपलेलं आहे तुम्हाला पण दिसेल, तुम्ही पण बघा ताईंनो.
टीव्ही चालू आहे आपली.
आई आल्यामुळे दिवस कुठे जातो हे मला कळालेच नाही. केव्हा संध्याकाळ झाली हे सुद्धा समजले नाही. आजचा छोटासा ब्लॉग इथंच संपवते ताईंनो. परत भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.